आणि हे आपण याच्यासाठी ठेवलंय कारण आज जर आपण तांड्यांवरती आणि खास करून आपल्या बंजारा बांधवांची जर परिस्थिती बघितली तर ती आधीपेक्षा खूप बिकट हो झाली हे दिसतंय आणि ती बिकट आणि बिकट होत जाताना दिसते. आपण जर ह्या समाजाचा इतिहास बघितला तर भारतातले आपण सर्वात पहिले व्यापारी म्हणून ओळखले जायचो, एशिया खंडातले सर्वात मोठे व्यापारी म्हणून ओळखले जायचो. पण आज जर आपण बघितलं तर उच्च शिक्षण, शिक्षण, त्यातनं येणारा रोजगार, नोकऱ्या, व्यापार याच्यापासून बंजारा समाज हा मोठ्या प्रमाणात वंचित राहिलेला आपल्याला दिसतोय. आणि आपल्या समाजातले बरेचसे जे तरुण आहेत, जे युवक आहेत, ते आपल्याला मजदुरी करताना दिसतात, काही ठिकाणी वीटभट्टी काम करताना दिसतात, पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये ऊसतोड कामगार म्हणून काम करताना दिसतात. आणि ज्या पद्धतीने या समाजाचा जो पहिले व्यापारी म्हणून ओळखले जायचा, ज्या पद्धतीने या समाजाचा विकास व्हायला पाहिजे होता, त्या पद्धतीने या समाजाचा विकास झाला नाहीये. ही आज वस्तुस्थिती समजून घेत असताना, परिस्थिती समजून घेत असताना आपण हा दौरा, हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे की तांडे सामू चलो, आपण तांड्याकडे जाऊयात आणि तांड्यावरती परिस्थिती काय, बंजारा बांधवांच्या समोर समस्या काय आहेत, त्या आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया आणि त्याच्यावरती कसं काम करता येईल ह्याच्याबद्दल आपण चर्चा करूया. आणि जितकीच आम्ही एका बाजूला हा एक समाज समजून घ्यायला आणि राजकीय प्रतिनिधित्व हे देऊन बंजारा समाजाचे जे प्रश्न सोडवायचे ते सोडवायला हा दौरा आपण आयोजित केलाय, तितकाच बंजारा समाजाची संस्कृती, नाईक कारभाऱ्यांचं काम कसं चालतं, पोहरादेवीवरनं आम्ही इकडे येताना आशीर्वाद घेऊन आलोय आणि त्याच पद्धतीने ही संस्कृती आणि बंजारा समाजाचं काम हे समजून घ्यायला आलोय. आणि ह्याच्यावरनच एक इकडे येताना एक महत्वाची गोष्ट माझ्या लक्षात आली की आपण जर इतिहास बघितला आणि इतिहासातल्या गोष्टी समजून घेतल्या तर आपल्याला एका बाजूला दिसतं की संत सेवालाल महाराज आपल्याला म्हणतात की जान जो छान जो पच्छच मानजो, आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला तथागत भगवान गौतम बुद्ध हे म्हणताना दिसतात की यही पस्तिको, म्हणजे तुम्ही तपासून बघा आणि तपासलेलं तुम्हाला पटलं तरच त्याच्यावर विश्वास ठेवा. आता जर तुम्ही हे समजून घेतलं तर संत सेवालाल महाराज आणि तथागत गौतम बुद्ध यांच्यामध्ये एक कमीत कमी पाचशे वर्षाचं तरी त्या दोघांच्या जीवनामध्ये अंतर आहे. पण जर आपण या दोन्ही त्यांच्या वाक्यांचा अर्थ समजून घेतला तर त्यांच्या वाक्यांचा अर्थ एकच होतो आणि हे ऐक्य, हे एकोपा आणि समाज बांधायला आज आम्ही तुमच्यापर्यंत आलो, एवढं मी आपल्या सर्वांपणे ठामपणे मांडू शकतो.
आणि जर आपल्याला आपला विकास करायचा असेल तर आपल्याला सोपा मार्ग हा बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय, तो म्हणजे शिक्षण. शिक्षणातनं प्रगती करणं, नोकऱ्या करणं, रोजगार मिळवणं, स्वतःहून स्वतःच्या पायावरती उभं राहणं, ठामपणे उभं राहणं आणि मग संघटित होऊन आपल्या न्यायासाठी, हक्कांसाठी आणि अधिकारांसाठी संघर्ष करणं, हे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलंय. आणि त्याच पद्धतीने आपल्याच तांड्यामधल्या दोन पोरी, बंजारा समाजातल्या दोन पोरी या एमबीबीएस होतात. ही एक मोठी अभिमानाची गोष्ट आहे आणि त्या दोघींसाठी एक मोठा टाळ्यांचा गडगडाट होऊन जाऊ त्यासाठी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि बंजारा समाज हा एका बाजूला आपल्याला बिकट होताना आणि तांड्यावरती परिस्थिती मागास होताना आपल्याला दिसते आणि म्हणूनच वंचित बहुजन आघाडी नेहमीच ही मागणी घेऊन समोर आली आहे की जोपर्यंत बंजारा तांड्याला गावाच्या ग्रामपंचायतीचा दर्जा मिळत नाही तोपर्यंत आपण हे आंदोलन थांबवणार नाही आहोत. दुसऱ्या बाजूला आपल्याला दिसतं की वंचित बहुजन आघाडीने आपल्या शेजारचा जो तालुका आहे बार्शी टाकळी, तिकडचे जे क्रीडा संकुल आहे त्या क्रीडा संकुलाला वसंतराव नाईकांचं नाव दिलं पाहिजे याच्यासाठी एक लढा उभा करताना दिसतोय. आणि त्याच पद्धतीने अकोलामधलं जे स्टेडियम आहे वसंतराव नाईकांचं स्टेडियम, त्या स्टेडियमचं नाव द्यायला आणि त्या स्टेडियमला जागा द्यायला हे वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यातून आपल्या हातामध्ये जी जिल्हा परिषदेची सत्ता आहे त्याच्यामधनं ती जमीन देऊन दिली. आणि इकडच्या सरकारकडनं जेव्हा त्या स्टेडियमकडे वसंतराव नाईकांच्या पुतळ्याची पाठीची थोड्या पद्धतीने दुर्लक्ष दुर्लक्ष केलं, त्याच्याकडे लक्ष नाही दिलं, त्याची परिस्थिती जरा वाईट झाली आणि थोडं असं वाटू राहिलं की विटंबना होऊ शकते, तेव्हा वंचित बहुजन आघाडीने त्याच्यावर आवाज उचलला. आपण स्वतःहून जाऊन आपल्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी तिकडचे पुतळे साफ केले आणि नवीन पाटी काढवाय चढवायचं काम तिकडे केलंय. आणि तसंच हिंगोलीमधलं जे महाविद्यापीठ आहे, त्या परभणीमधलं सॉरी परभणीमधलं जे विद्यापीठ आहे त्या विद्यापीठाला वसंतराव नाईकांचं नाव देण्याचा आग्रह आणि आंदोलन हे वंचित बहुजन आघाडीने पुकारले. आणि त्यापुढे मी तुमच्या समोर उभं राहून आश्वासन देतो की एक महत्वाचा मुद्दा आपल्या सर्वांसमोर येतोय, ते म्हणजे राम राजपूत भामटे घुसखोर जे आहेत ते आपलं कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट किंवा आपलं प्रमाण बंजारा समाजाचं पत्र वापरून आपल्या जागा हडप करण्याचा प्रयत्न करतायत. आणि ज्या जागा, ज्या सीट्स रिझर्व्ड होत्या, आरक्षित होत्या वंचित समाजांसाठी, बंजारा समाजांसाठी, त्याच्यावरती जी घुसखोरी करतायत त्याच्या विरुद्ध पहिल्यांदा आवाज उचलण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी केलं होतं.
आणि मी आपल्या सर्वांना जाता जाता एवढं एक आश्वासन देतो आणि विनंती सुद्धा करतो की आपल्या सर्वांना माहिती आहे की पुढच्या एक दोन दिवसात आचारसंहिता सुरू होतीये. आपल्या सर्वांना लोकसभेच्या निवडणुका आपल्या डोळ्यासमोरच हे दिसतंय. आणि ह्याच परिस्थितीमध्ये मी आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की आपल्या अकोल्यामधला एक असा व्यक्तिमत्व उभा आहे जो फक्त बंजारा समाजावरती नाही, गोरमाटी भाऊ बहिणांवरती नाही, तर प्रत्येक वंचितावर जेव्हा अन्याय अत्याचार होतो तेव्हा तो आवाज उठवतो. आणि खास करून इकडच्या बंजारा भावंडांसाठी ज्यांनी आवाज उठवलाय, ज्यांनी आंदोलनं केलीत, ज्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये चार लोकसभेचे प्रतिनिधी उभे केलेत आणि पंचवीस विधानसभेचे बंजारा समाजामधून प्रतिनिधी उभे केलेत, असे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आपल्या लोकसभेमध्ये उभे राहत आहेत. आणि मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपल्या तांड्याच्या, आपल्या समाजाच्या आणि आपल्या येणाऱ्या पिढ्यांच्या विकासासाठी आपण ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करा आणि आपणच आपला विकास निश्चित करू. एवढं म्हणून मी थांबतो. जय सेवालाल, जय भीम.